नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, खरड छाटणीचा उद्देश आपण बऱ्याच वेळेस ऐकला असेल की सूक्ष्म घट निर्मिती, त्याचबरोबर वेलीमध्ये असं दमदार असं स्टोरेज आणि आपली बाग रोग आणि कीडमुक्त ही ऑक्टोबर छाटणीपर्यंत असायला पाहिजे, हे तीन उद्देश आहे. परंतु क्रिम्सन व्हरायटी किंवा इतर व्हरायटीचा विचार करताना आपल्या बागेमध्ये घड जिरण्याची समस्या, लहान मोठे घड, घड बाळीवर जाणे, घडाचं वजन कमी मिळणे किंवा एकरी उत्पन्न देखील कमी मिळणं, वजन कमी मिळणं, त्याचबरोबर फुलाऱ्यातील गळकूज असेल किंवा क्रिम्सन व्हरायटीमध्ये एकसारखा कलर न येणे, ह्या काही समस्या असतील. ह्या सगळ्या समस्यांच्या मुळाशी आपल्या बागेमधलं स्टोरेज कसं आहे हे अवलंबून असतं. आपण बऱ्याच वेळेस म्हणतो की पोगा स्टेजमध्ये बागा झिरतात, परंतु सटाणा भागामध्ये अर्ली Grapes करताना तिथे क्रिम्सनचं क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि त्या ठिकाणी जुलै ऑगस्टमध्ये तिथे बहुसंख्य अशा छाटण्या घेतल्या जातात, तरी देखील तिथल्या बागा झिरत नाहीत. याला कारण म्हणजे त्यांनी आपल्या बागायतदारांनी, सटाणा भागातील बागायतदारांनी आपल्या वेलीमध्ये वाढवलेलं चांगलं स्टोरेज. हे चांगलं स्टोरेज असणं हे कुठलीही व्हरायटी असो अतिशय अतिशय अवलंबून आहे आणि सर्वच ह्या वरच्या सर्व समस्या आहे त्याच्या मुळाशी कारण म्हणजे आपल्या बागेमध्ये असलेलं स्टोरेज आहे. आणि एक मी आमचा ऑस्ट्रेलियामधला एक ग्रोवर आहे, जो मित्र आहे, त्याचा 200 ते 500 एकरपर्यंत द्राक्षाची लागवड आहे आणि त्याची पण क्रिम्सन बाग आहे. त्यांनी त्याची बाग फुलोऱ्याच्या आधी असताना, दोडा स्टेजमध्ये असताना मला काही फोटो पाठवले होते, तर त्याच्या क्रिम्सन बागेचे फोटो साधारणतः आपली 1 फूट पट्टी एवढी लांब असती, म्हणजे 1 फुटाचे घड त्याचे नॅचरली कुठलंही PGR न वापरता, जिब्रेलिन न देता त्याचे घड 1 फुटापर्यंत लांब होते आणि त्याच्या आंगऱ्या चांगल्या प्रकारे होत्या. ज्या पद्धतीनं आपण थॉम्सन प्लॉटमध्ये जास्तीचा GA गेल्यानंतर 2-3 GAचे स्प्रे प्री ब्लूममध्ये गेल्यानंतर ज्या पद्धतीने हातभर असा घड तयार होतो, त्याच पद्धतीचा घड नॅचरली ऑस्ट्रेलियाच्या ग्रोवरने मला फोटो काढून पाठवला होता आणि त्याचे सर्वच घड ते अशाच प्रकारचे असतात, दमदार घड असतात, मोठे घड असतात, पाकळीदार घड असतात, फुटभर लांब लांब घड असतात. परंतु आपल्याकडे बघताना, क्रिम्सन बघताना अगदी 3 इंचाचा 4 इंचाचा घड असतो आणि कसा तरी तो सेटिंग नंतर आपण त्याला ताणतो आणि मग कुठेतरी 200 ग्रॅम 300 ग्रॅम, फार फार झाला तर 400 ग्रॅमचे घड आपले तयार होतात. परंतु ऑस्ट्रेलियामधल्या ज्या बागायतदाराचं उदाहरण मी तुम्हाला की त्याचं प्रत्येक घड हा 1-1 फुटापेक्षा लांब होता फ्लॉवरिंग स्टेजच्या आधीच, आणि त्याचबरोबर तिथे प्रत्येक घड हा 400 500 600 700 800 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत देखील मोठा होऊ शकतो, हे त्यांनी मला सांगितलेलं. आणि त्याचबरोबर त्यांनी हे पण सांगितलं की थिनिंग करताना फार ट्रिमिंग करणं किंवा थिनिंग करताना फार मनी मनी ज्या पद्धतीने आपण थॉम्सनमध्ये केलं असं जर केलं तर तुम्ही तुमच्या पायावरती धोंडा पाडून घेतात. क्रिम्सनसाठी गळ करणं, नॅचरल गळ करणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा विषय जरी ऑक्टोबर छाटणीचा असला तरी मी तुम्हाला आता सांगतो की त्याचा घड हा पाकळीदार होता, 1 फूट लांब होता आणि त्याच्यामध्ये 1000-1200 मण्यांचा लाग होता.
तर आपल्याकडे ज्या कंप्लीट विरुद्ध परिस्थिती असते, कुठेतरी लहान मोठा घड असतो, कुठेतरी 100-125 मण्याचा घड तयार होतो आणि त्याच्यामध्ये पण आपण घड एकसारखा काळा व्हायला पाहिजे, रंगीत व्हायला पाहिजे म्हणून आपण त्याच्यामध्ये बी थिनिंग करतो आणि 60-70 मण्याचा घड करतो आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी वजन भेटत नाही आणि आपलं उत्पन्न ही 5-6 टनाच्या आसपास रेंगाळतं आणि त्याचा फार मोठा फटका हा पुढील काळामध्ये धोका म्हणूया, फटका तर आहेच परंतु धोका पण आहे की आपल्याला क्रिम्सनच्या बागायतदाराला आज 125-150 रुपये रेट मिळतो म्हणून तो सर्वाईव्ह होतो, आनंदानं त्याचं पालनपोषण करतोय. परंतु जेव्हा हेच रेट 80 ते 100च्या दरम्यान पुढे जाऊन येतील पुढच्या 5 वर्षामध्ये नक्कीच इतर इम्पोर्टेड व्हरायटी आलेल्या आहेत, त्याचाही मोठ्या प्रमाणावरती आक्रमण आहेत आणि ते त्याचं स्वागत आपण नक्कीच करायला पाहिजे. पण त्या ठिकाणी जर क्रिम्सनच्या व्हरायटी जर त्या तुलनेत 8 टनाच्या वरती जर त्याचं उत्पन्न निघालं नाही तर क्रिम्सनच्या बागायतदारांसाठी ही फार मोठी धोक्याची घटना आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर त्या ऑस्ट्रेलियाच्या ग्रोवरप्रमाणे आपल्या द्राक्ष बागायतदारांचं, क्रिम्सनच्या बागायतदारांचे घड आणि घडाचा पोत असेल, मण्याचा लाग असेल क्रिम्सनमध्ये तो चांगल्या प्रकारे झाला पाहिजे आणि हे सर्व स्टोरेजवरती अवलंबून आहे. आणि मग हे स्टोरेज काय आहे, इलू इलू काय आहे, त्याप्रमाणे हे स्टोरेज काय आहे, तर हे स्टोरेज काय आहे, चांगलं स्टोरेज करायचं असेल तर स्टोरेज करणं हे आपला जन्मसिद्ध हक्क आहे असं मी म्हणेल. प्रत्येक क्रिम्सनच्या बागायतदाराचा स्टोरेज करणं हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि त्यासाठी हे स्टोरेज कसं वाढवायचं तर त्यासाठी nutrient Manegment अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी विशेषतः नायट्रोजनला घाबरून आपलं चालणार नाही. नायट्रोजन नाही दिला तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगली कॅनोपी, चांगलं पानांचा आकार, पानांची साईज 15 ते 20 पानं आपल्याला पाहिजे, ते जर मिळवायचे असेल तर त्यासाठी नायट्रोजनचा वापर करणं. परंतु आजकाल आपण नायट्रोजनला कसा वाईट आहे हे आपण सगळे scientist ammoniacal nitrogen, nitrate nitrogen आणि फ्लॉवरिंगमध्ये गळकूज अशा पद्धतीची भीती घालून देत आहे. परंतु इच्छित डोसमध्ये नायट्रोजनचा वापर करणं, त्याच्याबरोबर बॅलन्समध्ये इतर फॉस्फरस, पोटॅश आणि इतर मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करणं ही काळाची गरज आहे. त्यासाठी बेस्ट nutrient Manegment महत्त्वाचं आहे. त्यासाठी paandeth parikshn करून घेणं, मातीचं परीक्षण करून ॲक्च्युअल काय त्याच्या जमिनीमध्ये आहे आणि ॲक्च्युअल पानामध्ये किती प्रकारे अपटेक झाला आहे याचा मेळ घालणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी आम्ही Grape Master ॲपमध्ये तुम्हाला maati parikshn, पानदेठ परीक्षणाचे रिपोर्ट करून ॲनालिसिस करून कसं रिकमेंडेशन द्यायचं आहे त्याविषयी आम्ही माहिती तुम्हाला दरवेळेस सांगत असतो. अद्याप तुम्ही केलं नसेल तर ते रिपोर्ट तुम्ही आम्हाला पाठवले तर तुम्हाला तुमचं फर्टिलायझर मॅनेजमेंट हे फाईन ट्यून करणं गरजेचं आहे. आता बऱ्याच वेळेस माझ्याकडे एन जास्त आहे, माझ्याकडे पी जास्त आहे, मग मला ते फर्टिलायझरच टाकायचं नाही अशा प्रकारचा जो मतप्रभाव चालला आहे आणि तो नक्कीच कुठेतरी अडचणीत आणू शकतो. मित्रांनो, आपल्या NRC ग्रेपच्या कॅम्पसवरती 2 वर्ष कुठलंही फर्टिलायझर न टाकता 3 वर्षापर्यंत चांगलं उत्पन्न घेतलेले आहेत. त्याचे प्रयोग डॉक्टर जगदेव शर्मा यांच्या आधिपत्याखाली 2000च्या आसपास झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही 1-2 वर्ष एखादं न्यूट्रिएंट टाकलं, नाही टाकलं, कमी टाकलं, जास्त टाकलं तर काही बिघडणार नाही. परंतु 4 वर्षानंतर मात्र तुमचं उत्पन्न ड्रास्टिकली खाली येईल आणि त्यावेळेस तुम्हाला ते वाचवायला कोणी येणार नाही. त्यासाठी सॉईल फर्टिलिटी मेंटेन करणं आणि सॉईल प्रोडक्टिव्हिटी मेंटेन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. ह्या दोन कन्सेप्ट अतिशय महत्त्वाचे आहे. तुमच्याकडे सॉईल फर्टिलिटी कदाचित कमी जास्त असू शकते, सॉईल प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी, त्या पिकाचं चांगलं उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला बाकीचे फॅक्टर देखील, इरिगेशन असेल, nutrient Manegment असतील, कॅनोपी मॅनेजमेंट असतील किंवा बागेतील कामं वेळेत करणं असतील किंवा PGR management असतील, ते अतिशय काळजीपूर्वक करणं अतिशय गरजेचं आहे. तर हे nutrient Manegment स्टोरेज वाढवण्यासाठी अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट आहे ते इरिगेशन मॅनेजमेंट. इरिगेशन मॅनेजमेंट आज फायलो फसल करून आपण फाईन ट्यून करतोय, परंतु फार मोठा आपण वॉटर टँक काढून फार मोठा गॅप 10 दिवस 15 दिवसाचा गॅप देतोय. परंतु नक्कीच माझ्याकडे फुटी कमी आहे, माझ्याकडे कॅनोपी कमी आहे, तर मला बाष्पीभवन इव्हॅपो ट्रान्सपिरेशन कमी आहे, त्यानुसार मला नक्कीच माझं पाण्याची गरज कमी जास्त आहे. परंतु झाडाची पाण्याची गरज कमी जास्त आहे कॅनोपीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, परंतु मुळांना पण अपटेक करण्यासाठी, मुळांच्या विकासासाठी खाली मुळांना देखील पाण्याची गरज आहे, हे मात्र आपण विसरतोय. आणि त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाण्याच्या ताणामुळं मुळ्या देखील काही ठिकाणी मरायला लागल्या आहेत, काळ्या पडल्या आहेत, असे चिन्ह आहे. किंवा ह्या मोठ्या इरिगेशनच्या दरम्यान आपलं शॉर्ट इरिगेशन देणं, पल्स इरिगेशन देणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. ह्या कन्सेप्टवरती पण आपल्याला काम करणं गरजेचं आहे. त्याच वेळेस जितकं जास्त एरिया, जितकी जास्त जमीन, तितक्या जास्त जमिनीला तुम्ही पाणी देतात, तितक्या जास्त तुम्हाला मुळांचा विस्तार किंवा रूट झोन वाढीस लागतो आणि तितकं जास्त मॉइश्चर, तितकं तिथं व्हाईट रूटची संख्या तिथे वाढणार आहे. हे सूत्र तुम्हाला लक्षात घ्यावं लागणार आहे. परंतु मुळात तुम्ही एक सिंगल ड्रीपवरती आधीच 30-40% जमिनीलाच तुम्ही जर पाणी देत असाल तर त्या 30-40% जमिनीमध्येच तुम्हाला मुळांची संख्या दिसतील, मुळांचा रूट झोन दिसेल, त्याच्यावरती तुमची 50% जमीन तरी तुमची वाया गेलेली आहे. 50% जमीन तुम्ही काही काम करून घेत नाही, त्यामुळे मुळांचा विस्तार पण तिथे नाही आहे आणि त्यामुळे डबल ड्रीप लाईनचा प्रयोग देखील तुम्ही नक्की करा. आता जरी एप्रिलला कमी जास्त असेल, परंतु चांगलं स्टोरेज होण्यासाठी देखील तुम्हाला मुळांचा विस्तार, मुळांकडनं आपटे, पांढऱ्या मुळांची संख्या तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे इरिगेशन मॅनेजमेंट देखील अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर कॅनोपी मॅनेजमेंट, काडी विरळणी करून घेणं, प्रॉपर सूर्यप्रकाश, हवा खेळती राहणं, एका काडीवर कमीत कमी 18 ते 20 पानं असणं हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर पानं देखील हिरवेगार, इच्छित जाडीचे, इच्छित ग्रेनरीचे, इच्छित त्याचा गेज असणारे असे पानं देखील आपल्याला आवश्यक आहे. त्याच्यासाठी पण कॅनोपी मॅनेजमेंट महत्त्वाचा विषय. त्याचबरोबर PGR management. मित्रांनो, ऑक्टोबरसाठी जिब्रेलिन सीपीयूचा वापर किंवा सायटोकायनिन लेवल वाढवावा लागणार आहे, परंतु एप्रिलमध्ये मात्र जिब्रेलिन कमी करून आपल्याला सायटोकायनिन लेवल वाढवावं लागणार आहे. त्यासाठी ऑक्सिजन लेवल वाढवावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला सीपीयूचा वापर असेल किंवा न्यूट्रिएंटचा वापर असेल, फ्रुटफुलचा वापर असेल किंवा अल्गामिट सारख्या सीवीडचा वापर असेल, विटॅमिन्स आणि एन्झाईम वाढण्यासाठी त्याचाही वापर करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर मागा सांगितल्याप्रमाणे रूट मॅनेजमेंट करून रूट झोनचा विस्तार, पांढऱ्या मुळांची संख्या ह्या गोष्टी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहे. वापसा कंडिशन देखील महत्त्वाचे आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीची soil physical properties, chemical properties आणि बायोलॉजिकल प्रॉपर्टीवरती आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. आपण अनेक प्रयोग करतोय, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल, वेगवेगळ्या प्रकारचे डोसेस टाकतोय, परंतु आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब किती आहे, जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन किती आहे, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. बरेच ठिकाणी शेतकरी 2 वर्षात शेणखत टाकताय, काही 4 वर्षात टाकताय, काही टाकतच नाही. फक्त शेणखत टाकून भागणार नाही. शेणखत जरी नसेल टाकायचं, पैसे नसतील आपल्याकडे, त्या ठिकाणी आपल्याला हिरवळीची पिकं करणं हे तर आपल्या हातात आहे, किंवा गवत वाढवणं हे तर आपल्या हातात आहे. तर तुम्ही गवत वाढवल्याशिवाय, बायोडायव्हर्सिटी केल्याशिवाय आणि जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्याशिवाय कुठलाही तरुणोपाय नाही. आत्ता मात्र येत्या 15 दिवसामध्ये पाऊस सुरुवात होईल. हे सुद्धा पाऊस झालाय, एखादा पाऊस झालाय, गारपीट झाली नाही, हे सुद्धा चांगलं चिन्ह आहे असं मी म्हणेन. त्यांच्या बागा सबकेन आत बाहेर असतील त्यांच्यासाठी हे चांगलं चिन्ह आहे की जो बागेवर आलेला स्ट्रेस कमी करून रूट झोनकडनं अपटेक वाढण्यासाठी, स्टोरेज वाढण्यासाठी त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. पुढे जाऊन त्या ठिकाणी जर गवत वाढेल आणि त्याच्यावरती तुम्ही तणनाशकाचा फटकारा घेऊ नका, हेच माझं कळकळीत सांगणं आहे. ऑर्गॅनिक कार्बन वाढलं तुमच्या जमिनीच्या फिजिकल केमिकल प्रॉपर्टीज देखील इम्प्रूव्ह होणार आहे, जमिनीची सॉईल प्रॉडक्टिव्हिटी देखील वाढणार आहे. त्यासाठी तणनाशकाचा वापर करून गवतं वाढवणे किंवा हिरवळीची पिकं नसेल करणार तर तुम्ही गवतं तरी वाढवणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या बागेमधलं स्टोरेज वाढवणं आणि पुढे जाऊन आपल्या बागेचं उत्पन्न वाढवणं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. स्टोरेज म्हणजेच पान झाड अन्न तयार करतं प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे, त्याच्यानुसार हरितद्रव्यांचं प्रोडक्शन करून जमिनीकडनं आलेलं पाणी आणि न्यूट्रिएंट, सूर्यप्रकाश आणि पानामध्ये असणारा फेरस, मॅग्नेशियम, मॅग्नीज याचा वापर करून जे हरितद्रव्यांच्या सहाय्यानं, प्रकाश संश्लेषण क्रियेच्या सहाय्यानं वेलीमध्ये अन्नाचा साठा तयार होतो, अमिनो ॲसिडचं रूपांतर स्टार्चच्या स्वरूपात होतं आणि त्याच्यानंतर ते लिग्निन स्वरूपात आपल्या वेलीमध्ये स्टोरेज केलं जातं, मुळामध्ये स्टोरेज केलं जातं, झाडामध्ये स्टोरेज केलं जातं आणि ह्याच स्टोरेजवरती आपलं पुढे उद्याचं भविष्य, आपल्या बागेचं टनेज, किपिंग क्वालिटी, शुगर, वजन, साईज या सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. त्यामुळे आपल्या बागेचं स्टोरेज वाढवणं याच्याकडे अतिशय बारकाईने बघा. शेवटचा महिना तुमच्याकडे आहे की आपल्या बागेतलं स्टोरेज वाढवण्यासाठी तुम्ही काय काय करू शकता. त्यासाठी नक्कीच Grape Master च्या साथीनं तुम्ही अद्यापही आपला प्लॉट रजिस्ट्रेशन केला नसेल तर तुमच्या प्लॉटची खरड छाटणीची तारीख टाका, ग्रेप मास्टरचं शेड्यूल तुम्ही वापरा आणि बिनधास्त राहा आणि तुमच्या बागेमध्ये आलेले वेळोवेळी प्रॉब्लेम ते देखील सॉल्व्ह करण्यासाठी, त्याच्यावरती सोल्युशन घेण्यासाठी Grape Master टीम सदैव तुमच्या दिमतीला आहे. त्याचाही तुम्ही फायदा घ्या आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.